नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं 7Rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. बहुप्रतीक्षित असा chala hawa yeu dya हा कार्यक्रम लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. chala hawa yeu dya च्या पहिल्या सीझन मध्ये nilesh sable सूत्रसंचालन करायचा, पण आता या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन nilesh sable करणार नसून अभिजित खांडकेकर करणार आहे. ही बातमी सोशल मीडियाद्वारे एव्हाना तुमच्यापर्यंत पोहोचलीच असेल. अभिजित खांडकेकर बरोबर मी सुद्धा काही वर्षांपूर्वी काम केलं आहे. chala hawa yeu dyaच्या पहिल्या सीझन मध्ये kushal badrike, सागर कारंडे, shreya bugde, bharat ganeshpure हे कलाकार होते. पण आता chala hawa yeu dyaच्या दुसऱ्या सीझन मध्ये कोणकोणते कलाकार झळकणार आहेत हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक खूप उत्सुक आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण chala hawa yeu dya या कार्यक्रमात कोणत्या दोन नवीन कलाकारांची एंट्री होणार आहे ते जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. झी मराठीने सोशल मीडियावर नुकतेच काही व्हिडिओज शेअर केले आहेत. या व्हिडिओजमध्ये chala hawa yeu dya च्या दुसऱ्या पर्वात कोणकोणते कलाकार झळकणार आहेत हे पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमध्ये फेमस झालेल्या पुष्पाच्या लुकमध्ये एक अभिनेता चालताना दिसतोय. हा अभिनेता दुसरा तिसरा कोणीही नसून maharashtrachi hasya jatra फेम टणाना टणा gaurav more आहे. झी मराठीने यापूर्वी शेअर केलेल्या प्रोमोज मधून प्रेक्षकांनी gaurav more दिसणार असा अंदाज लावला होता, पण आता तो अंदाज खरा ठरला आहे. येस, gaurav more आता chala hawa yeu dyaच्या दुसऱ्या पर्वात दिसणार आहे. ही बातमी कळल्यावर गौरव मोरेचे फॅन्स खूप खुश झाले आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या व्हिडिओमध्ये एक अभिनेता लाल सूट घालून हातात बंदूक घेऊन रुबाबात चालताना दिसतोय. या व्हिडिओमध्ये अभिनेत्याची दाढी आणि केस वाढलेले दिसत आहेत. हा अभिनेता तुमचाच लाडका प्रियदर्शन जाधव आहे. तुम्ही बघितलंच असेल, प्रियदर्शन यापूर्वी झी मराठीच्या फू बाई फू नया है यह या कार्यक्रमात सहभागी झाला होता. तो आणि विशाखा सुभेदार त्या सीझनचे विजेतेही झाले होते. झी मराठीने हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत खबर आहे गावागावात कॉमेडीचा डॉन परत येतोय थाटात, आज प्रोमो येणार, कॉमेडीचं गँग वॉर आता सुरू होणार असं कॅप्शन त्यावर लिहिलं आहे. इतकंच नव्हे तर झी मराठीने शेअर केलेल्या इतर व्हिडिओज मधून हे कन्फर्म झालं आहे की shreya bugde, kushal badrike आणि bharat ganeshpure सुद्धा chala hawa yeu dyaच्या या दुसऱ्या सीझन मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मग मित्रांनो, तुम्ही chala hawa yeu dya सीझन टू बघणार की नाही ते कमेंट्स मध्ये जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.